म्हणजे प्रकार असतो सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे ते शोधून काढायचं काढायला त्याच्यावर भाषेत पुन्हा पुन्हा ते जायचं लोकांना कंट्रोल काही जण समोर कि लोकसभेत गेले बाबासाहेब विधानसभेत गेले आणि बाबुराव आमखेडकर साहेब सांगतील मला सांगूयात हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं ही झालं पाहिजे एमआयडीसी आली पाहिजे पाणी खायला पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही सगळी मैदानात उतरलो आणि मी आधी शब्द दिसतो मी कोणत्याही पक्षाला असेल मित्र काही सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार आता अजून एक मित्र आम्हाला जोडला गेलाय अतुलदादा नुसतं विधानसभा इलेक्शन नाही पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्रामपंचायत आहे पुढची लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्रच काम करणार एवढं तुम्हाला सगळ्या सांगितलं <laughs> सांगतो अदरणीय पवार साहेबांचा सा जो आदेश असेल भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सगळ्यांना सा सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीकोन आपले जे प्रलंबित विषय आहे तालुक्यात एम आय डी सी नाही आपल्या टिंबू मसालाचं पाणी आहे आपली जे महानदीवरती याच्यावरती भविष्यात पॅरेजेस झाले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं पाणी आणवून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त पाणी नाही तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केलं असतं ज्यांना इलेक्शन लागायचं आहे ती मंडळी कायम नंतर ती माळशिसवाल्यांनी पाणी आपला आरोग्य चोरू देत पर्टनवाल्यांवर आरोप आता मला मागचा इतिहास त्या काढत असायचं ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झाला आहे पर्यटनमध्ये उलटा कार्यक्रम झालाय एवढी एवढी फेक पडलेली होती त्यानं पण करून टाकला चालू असलं कोण करते कोण राजकारण करते की शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आणि सगळे कळतनकर असतील आणि मोर्चा काढला तिथे आणि जाट होती का आले नाही मोर्चाला आम्ही कसं काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथं मोर्चा तरी आले आहे म्हणजे फक्त भांडणं लावून द्यायचं काम ह्या मंडळीत लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि त्या स्वार्थात कुठंतर चुकून निवडून यायचं काम या लोकांनी केलेलं फक्त एवढंच सांगेन कारणाला दोनच मिनट राहिलेली बाराच टाईम आहे पाच मिनिट आहे की आपल्या भागातला विकास हाच आमच्या समोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी असेल तुम्ही जसं मला निवडून दिलं आणि चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसानकडे ज्यातून आपली डाळिब उत्तर भारतामध्ये जात होती बाकीची इथं तिकडं तिघं जात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आलेल्या सोलापूरला डेआरांकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला आहे तो, तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेडवे बोर्डाकडे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि आपलं काय उत्तर भारतामध्ये आधी बिहारपर्यंत जाणार तिथे जे शंभर टक्के घेतली तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जात अजून इतर प्रश्न जे आहेत उदाहरणार्थ एम आय डी सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि चांदोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे तिथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदे त्यात सुरू केले पाहिजेत या दृष्टिकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रयत्न पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के वय देतो जसं इलेक्शन संपलं पहिलं पत्र ते पण शासकीय जागेत एम आय डी सी करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या सहीचं पत्र आणि उद्योग मंत्र्यांनी देऊन येत्या वर्षभराच्या आत चांगलं त्यामध्ये एम आय डी कशी उभा राहिली या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण जण करतो अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे वैज्ञान मंत्री वरीज साहेबांची एक शिकवण आहे ती सगळी मन निष्ठा ठेवली पाहिजे आणि एकदा दिलेला शब्द म्हणायच नाही कदापि मोडायच नाही त्याच्यासाठी काही किंमत मोडायची वेळ तरी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण कामग्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट मोठी मोतीपाटी साहेबांनी आणि माझी तीन नंबरची मोठे जयसी साहेब ते अत्यंत कडक आहेत आणि आमच्या तालुक्याचं राजकारण तुम्ही टी व्हीवर बघितलं असाल माझी उमेदवारीला उभा आहे त्याच्या त्यांची मुलाखती बघितली असती सगळे त्यांचं शब्द हे माशिरास तालुक्यातले कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेली शंभर कार्यकर्ते असले आणि त्यातले दहा निष्ठावंत असले आणि नव्वद निघून गेले तरी चालेल दहा लोकांना मोठं द्यायचं माझी बाबासाहेबांना विनंती इथे तिथे मा दहा जण आवश्यकांनी आयुष्यवर जपले सांगायचं जे निष्ठे राहते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या त्यांच्या मागे उभा राहा तात्पुरते येते स्वतःच्या स्वार्थासाठी येते असे लांब ठेवा जी चटणी वगैरे करून घेऊन येते त्याला मोठा करा तिथे नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही एवढं ना। लक्षात ठेवा तुम्ही मला खात्री